उद्यापासून नागपूरमध्ये विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या अधिवेशनापूर्वी विरोधकांनी पत्रकार परिषद घेत सरकारवरती जोरदार हल्लाबोल केलाय. राज्यापुढे अनेक समस्या असताना सरकार शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या इव्हेंटमध्येच व्यस्त असून समस्या सोडवण्याचं केवळ नाट्य सुरू असल्याची टीका ही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. दरम्यान राज्यामध्ये ड्रग्सच्या फॅक्टरी अधिकृतपणे सुरू असल्याची टीका विरोधकांनी यावेळी केली आहे. दरम्यान विरोधकांकडून सरकारच्या चहापानावरती बहिष्कार टाकण्यात आलाय. अधिवेशनाआधी नागपूरमध्ये विरोधकांची बैठक झाली आणि यामध्ये अधिवेशनात विविध मुद्द्यांवरनं सरकारला घेरण्यावरती चर्चा झाली.
जवळपास 91 तालुक्यातील 4 लाखपेक्षा अधिक जमीन आता या अवकाळीमुळे नुकसान झालेलं आहे. द्राक्षाचं पीक गेलं, तुरीचं पीक गेलं, कांद्याचं पीक गेलंय, संत्र्याचं गेलं आहे, धानाचं पीक नष्ट झालेलं आहे, कापूस नष्ट झालेला आहे. हे सगळ्या पिकांना फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या पिकामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि अशी स्थिती असताना या सरकारने केवळ पंचनाम्याचे आदेश दिले असले तरी सरसकट पंचनामे व्हावेत असं सांगितलं नाही आणि खालच्या यंत्रणेला त्यांनी मोजके पंचनामे करून सरसकट पंचनाम्यापासून थांबवलं असा आमचा आरोप आहे.
सगळ्यात आधी ड्रग्ज सापडलं नाशिकमध्ये, नाशिकच्या ड्रग्जच्या फॅक्टरीवर कारवाई केली मुंबई पोलिसांनी, संभाजीनगरातल्या ड्रग्जच्या कारखान्यावर कारवाई केली अहमदाबाद पोलिसांनी. परवाच्या दिवशी रात्री रायगड जिल्ह्यामध्ये कारवाई झालेली आहे कर्जत खोपोली तालुक्यामध्ये, आणि ही कारवाई केली नवी मुंबईच्या नार्कोटिक्स विभागाने. मीडियावर कुठेही अजून एकही बातमी दिसलेली नाही, परंतु दिवसाढवळ्या ड्रग्जचे कारखाने या महाराष्ट्रात चालू आहे. ड्रग्जचा आरोपी दिवसाढवळ्या पुण्याच्या ससून हॉस्पिटलमधून पळून गेलेला आहे. एवढ्या मोठ्या गोष्टी होत असताना बाकीचे तर गुन्हे जर बघितले या महाराष्ट्रात तर मला वाटतं महाराष्ट्राला लाज वाटेल अशा प्रकारची स्थिती आहे.